कॉन्ट्रॅक्टर लोकांना आज तुमच्या बरोबर जे आहेत ना ते सगळे लाभार्थी आहेत, सगळी मलिदा गँग तुमच्या बरोबर आहे. इथं सर्वसामान्य निष्ठावान कार्यकर्ता या ठिकाणी बसलेला आहे सगळा. आणि या मलिदा गँगला धडा शिकवण्यासाठी आपल्याला तिकडे जायचंय. तुतारी वाजवणारा माणूस आपल्याला घरोघर जाऊन सांगायचा आहे, आपल्या आया बहिणीला सांगायचंय, जे आपल्याला शेततळ्याचं अनुदान मिळतं हे सुरू पवार साहेबांच्या काळात झाले. पॉली हाऊसला अनुदान पवार साहेबांनी चालू केले. निर्यात शेतमालाची जी कांद्याची, द्राक्षाची, फळबागाची निर्यात होती पवार साहेबांनी सुरू केलेले निर्यात धोरण. आपल्या ड्रीपला इरिगेशनला अनुदान मिळतं ते पवार साहेबांनी सुरू केलेले. आपल्याला 4% पीक कर्ज मिळते व्याजाने, ते पवार साहेबांनी त्या काळात व्याजाचा दर कमी केलेला आहे. आपल्याला रेग्युलर कर्ज भरल्यावर बिनव्याजी कर्ज मिळतं पीक कर्ज, ते पवार साहेबांनी सुरू केलेले आहे. या देशातली सर्वात मोठी कर्जमाफी 72,000 कोटीची पवार साहेबांनी केलेली आहे. पीक विमा पवार साहेबांनी सुरू केलेला आहे. किती गोष्टी सांगता येतील. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ स्थापन केलं आणि जी गोरगरीब माणसं ती नोकऱ्या करून बाहेरून परीक्षा करतात त्या मुक्त विद्यापीठाचा लाभ या देशातल्या नव्हे महाराष्ट्रातल्या हजारो लाखो तरुणांना झाला. त्या यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ साहेबांनी सुरू केलेलं आहे. महिला आयोगाचं धोरण आणि महिला आयोग महिलांना राज्य स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये आरक्षण देऊन महिलांना स्त्री पुरुष समानतेचा दर्जा पवार साहेबांनी दिलेला आहे. त्या रुपाली चाकणकर आता रील स्टार बनून महिला आयोगावर अध्यक्ष होतात आणि सुप्रियाताईंच्यावर टीका करतात. त्या रुपाली चाकणकरांना माझा जाहीर सवाल आहे, तुमचं जे अध्यक्षपद आहे ना ते महिला आयोग पवार साहेबांनी निर्माण केलेल्याची जरा जाण ठेवा, थोडी तरी लाज बाळगा. टीका करताना पवार साहेबांनी 50 वर्षापूर्वी या देशापुढे आदर्श घालून दिला. एका मुलीवर कुटुंब नियोजन केलं आणि मुलीलाच आपला वंशाचा दिवा मानला. हे 50 वर्षापूर्वी पवार साहेबांनी जगापुढे आदर्श निर्माण केला. ही सोपी गोष्ट नाहीये. पवार साहेबांनी पुणे जिल्ह्यात जो दोन रत्न दिली या देशामध्ये, आपल्या सुप्रियाताई सुळे संसद रत्न ठरतात 9 वेळा, आपले अमोल कोल्हे 5 वर्षात 3 वेळा संसद रत्न ठरले. हे 2 हिरे दिले, समोरच्या 20 खासदारांची बरोबरी आपले 2 खासदार करतात.